आरंभ एका नव्या पर्वाचा आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार वेग आलाय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महायुतीतील नेते अजित पवार यांनीही विविध मतदारसंघात जाऊन तेथील उमेदवारांसाठी प्रचार केला आज सकाळी त्यांनी इंदापूर येथील डॉक्टर आणि वकिलांच्या मेळाव्याला भेट दिली यावेळी त्यांनी विरोधकांना टोला लगावत भाषण केलं तसंच स्वतःच्या रेकॉर्ड बाबतही उपासात्मक भाष्य केलंय माझा रेकॉर्ड मला नाही वाटत कुठे पुढे तोडेल अशा पद्धतीची कारण सहासा वेळेला उपमुख्यमंत्री व्हायला मी आताही सरकारमध्ये गेलो ते कामा करता सरकारमध्ये गेलो मी सत्तेला आपलेला माणूस नाहीये एक त्रयस्थ भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब यांचा चेहरा प्राईम मिनिस्टर म्हणून दुसऱ्या बाजूला आज कुठलाही चेहरा नाही तरी धरू आपण राहुल गांधी म्हणून त्या प्राईम मिनिस्टरचे उमेदवार म्हणून काय परिस्थिती आहे काय आतापर्यंत त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काम झालं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी जी भूमिका मांडली गेले पाचशे वर्ष त्याच्यामध्ये रामाचं मंदिर झालेलं नव्हतं बरेच वर्ष सगळ्या गोष्टी झाल्या परंतु ते राम मंदिर अनेकांचं एक स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं खूप काही गोष्टी मला सांगण्यासारख्या आहेत आणि माझी दुसरी विनंती आहे तुम्हाला की मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे मी राज्याचा अर्थमंत्री आहे मी उपमुख्यमंत्री आहे आम्ही महायुतीचं सरकार चालवतोय मी इतके दिवस माझ्या परीनं सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला दत्तामामा असेल यशवंत माने असतील त्यांनी पण ज्या ज्या गोष्टी मला सांगितल्या त्या त्या देण्याच्या बद्दल मी यशस्वी होऊ शकलो मी आताही सरकारमध्ये गेलो ते कामाकरता सरकारमध्ये गेलो मी सत्तेला आपापलेला माणूस नाहीये मी अनेक वर्ष अनेक पदं मी पाच का सहा वेळेला उपमुख्यमंत्री पद स्वीकारलेली आहेत माझं रेकॉर्ड मला नाही वाटत कुणी पुढं तोडेल अशा पद्धतीची कारण सहा सहा वेळेला उपमुख्यमंत्री व्हायला आणि दुसऱ्याला घ्या त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की ही उद्याची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे आम्ही जो उमेदवार दिलेला आहे ते नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आम्ही तिथं पाठवतोय पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा